आज मी उमेदवार येण्यासाठी माझा दिवसभराचा दौरा होता गेल्या तिथं थोडस होत पिया फोन केला नंतर चुगळे असेल किंवा ज्या ज्या बूथवर मी आज भेट दिली तर वातावरण थोडस डिस्टर्ब असायचं कुठेतरी कार्य करताना थोडस मानसिक आधार देण्यासाठी कोण डिपार्टमेंटला वगैरे करत होते डिपार्टमेंट पण येत होतं मला सव्वा पाचला आमचे कार्यकर्ते शिरसाटवाडीचे बाळासाहेब शिरसाट यांचा फोन आला की मला इथून मतदान केंद्र बाहेर काढायचा प्रयत्न होतोय मतदान केंद्र ताब्यात घेण्यासाठी ते बोलत आहे किंवा कॉम्प्रोमाइज करून निम्मे निम्मे मत आपण वाटून घेऊ असं काहीतरी बोलत होते तर मी त्यांना सांगितलं की बूथ आपण ते सोडू नका तिथेच थांबा त्यांनी सांगितलं की माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं की मतदान उमेदवारी जो फॉर्म आहे एजंटचा फॉर्म त्याच्यावर उमेदवारांचा सही नाही आहे मी प्रांत ऑफिस उफिश, प्रांत ऑफिसरशी बोलले त्यांनी सांगितलं की उमेदवाराचं प्रतिनिधी सही चालते मतदान केंद्र गेल्यावर एंट्री करतानाच काही तरुण मुलं होती माझ्या विरुद्ध घोषणा द्यायला होती मी सरळ आतमध्ये मतदान केंद्रावर आले दोन बूथ आहेत तिथं दोन्ही याच्यावर मी सह्या केल्या एजंटच्या फॉर्मवर नंतर दुसऱ्या बूथवर मतदान चालू होतं तिथे एक पाच ते दहा मी बसले असे तर बाहेर घोषणा माझी सुरू झाली की उमेदवाराचं इथं काही काम नाही उमेदवार इथं थांबू शकत नाही त्यांना बाहेर काढा बाहेर काढा अशा घोषणा सुरू झाल्या मला पोलीस ऑफिसरने सांगितलं की मॅडम बाहेर जाऊन वातावरण डिस्टर्ब होत मी त्यांना विनंती केली की मी इथे उमेदवार नाही आता राहते नाही माझ्या कार्यकर्त्यांना दमदाटी होती

कार्यकर्त्या लागला एखादं शर्ट फाटला एक मलाही थोडस उजवे खांद्याला दगड लागला नंतर तो मॉब एकदम पायऱ्या चढून वर आला तर काही कार्यकर्ते माझ्या संरक्षणासाठी माझ्या समोर उभे राहिले आणि नंतर आम्ही एक रूम पोहोचली होती त्या रूममध्ये जाऊन आम्ही आतमध्ये कड्या लावून आम्ही आज सगळे कार्यकर्ते बसलो आणि <coughs> बाहेर घोषणाबाजी चालू होती त्या शाळा खोल्यावर दगड मारत होते चार पाच महिला होत्या तिथे मतदान केंद्रावर मतदान करून निघून जाणार होते बाहेर महिला म्हणलं तिथून मतदान पण अडकून बसल्या बाहेर होता रूम मध्ये दगड फेक करत होते घोषणाबाजी चालू होती त्यांना बाहेर हटवून द्या काढून द्या काय प्रसंग होता काय तुम्ही प्रसंग अनुभवला त्या सगळ्या याच्यामध्ये माझी अपेक्षा नव्हती ठीक आहे विरोधक असावे परंतु एवढ्या म्हणजे जबाब मोठा जबाब होता तिथलं आम्हाला अनपेक्षित होता आम्ही फक्त भेट भेटून निघणार होतो कारण बदलाशी वेळ पण सा तसं फरक होती

कुठल्याही hmm. प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही कारण कित्येक वर्षापासून समाजकारणात राजकारणात आमचा राजरे परिवार सर्व जाती धर्माला बरोबर समाजकारणात राजकारण करतोय आज तरुण घरातील मुलांकडून ही जी काही घटना घडलेली आहे ती मला वाटतं निश्चितच चुकीच्या पद्धती आहे परंतु शेवटी मुलांचं करिअर आहेत मुलं अठरा ते पंचवीस तीस वयोगटातील आहेत शेवटी कुठलाही समाज असून कायम आम्ही एकत्र या तालुक्याचं वातावरण राहण्याने ती परंपरा जपलेली आहे जोपासलेली आहे ते मला त्यामुळं कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार म्हणजे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे असं माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की मी व्यवस्थित आहे आज आपण सर्वांनी गेल्या दोन महिन्यापासून निवडणूक ही अतिशय अतिशय शांततेच्या माध्यमातून प्रचार केला सगळ्यांनी खूप जीवतून रात्रीचा दिवस माझ्यासाठी आमच्या परिवारासाठी पक्षासाठी केलेला आहे माझी विनंती सर्व कार्यकर्त्यांना आहे की जी घटना झाली ती निश्चित चुकीची जरी असली तरी आपण या सर्व गोष्टींना अजून समाजामध्ये वाढ थेट होऊ नये आणि समाज सर्व शांतता राहा शांततेपूर्ण आपलं जे कित्येक वर्षाचं संबंध आहे पाथर्डी आणि शवगौर तालुक्यामध्ये ते समाज तसेच राहावेत आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी गुन्हा म्हणा किंवा के पोलीस केस केसवीत करणार नाही शेवटी स्थगित करून होणं हे आपलीच आहे त्याचबरोबर माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आपण सर्वांनी शांतता बाळगावी मी पण सुरक्षित आहे व्यवस्थित आहे आणि सगळ्यांनी आपापल्या घरी या ठिकाणी शांततेच्या मार्गाने निघून जाऊ